नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अगदी सुटसुटीत आणि मऊ असं आणि झटपट होणारं उपीट किंवा उपमा. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे, तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत, ही रेसिपी शेवटपर्यंत पहा. चला वेळ न घालवता पाहूया रेसिपी कशी बनवावी.
इथे आपण उपमा बनवायच्या अगोदर ही वाटी, तर एक वाटी रवा घेतलेलाच आहे मी उपमासाठी, बारीक नाही आहे, मीडियम साईजमध्ये रवा आहे हा माझा. तर आता ह्यासाठी आपण अगोदर रवा भाजण्याच्या आधी काय करणार आहोत, एक पातेलं घेतले आणि जितकं एक वाटी मी रवा घेतलाय त्याच वाटीने मी इथे 2 वाट्या आणि थोडंसं जास्त म्हणजे 2.5 वाटी तुम्ही घेऊ शकता पाणी घ्यायचं आहे मोजून. पातेल्यात ओतून घ्यायचे आहेत. इथे ओतून घेतलंय, हे चांगलं उकळायला ठेवायचं आहे. इकडे पाणी उकळते तोपर्यंत आपण काय करणार आहोत, गॅसवर ठेवलेली आहे कढई. आता इथे मी साजूक तूप 1 चमचा टाकून घेते. तुमच्याकडे म्हणजे तुम्ही म्हणत असाल उपमा करायला तुपाची भाजून घ्यायची गरज काय आहे, तर खूप खमंग वास येतो. जर का तुम्ही नुसतंच न तूप वापरता न तेल वापरता सुद्धा भाजलं तरी चालेल, पण मी अशाच भाजते. सुटले इथपर्यंत हे भाजायचं आहे, म्हणजे जोपर्यंत हाताला चटका लागत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुपामुळे काय होतं, खमंग असा वास सुटतो. जर का तुम्ही नॉर्मली भाजलात तरी काहीही हरकत नाही, म्हणजे तूप न वापरता किंवा तेल न वापरता, पण मी अशाच प्रकारे वापरते तूप, म्हणजे त्याला खूप सुंदर उपमा होतो, वाससुद्धा खूप छान येतो. मस्त असा आपला रवा भाजून झालेला आहे. आता आपण हे एका भांड्यात काढून घेऊया. इथे एका ताटामध्ये आपण काढून घेतले, तीच कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आता आपण टाकून घेणार आहोत साजूक तुपाचं 1 चमच. तुमच्याकडे तूप नसेल तरी काहीही आपलं तूप टाकलेलं आहे आणि आपण ह्यामध्ये टाकणार आहोत तेल 2 चमचे.
एक चमचा
तुपाने चव खूप सुंदर आणि खमंग अशी येते. तुम्ही नुसतं तूपसुद्धा टाकू शकता किंवा तेलसुद्धा नुसतं टाकू शकता, असं काही नाही की तूप टाकायला हवं, पण चव खूप अप्रतिम येते तुपाने. आणि इकडे तेल थोडं गरम करून तूप गरम करून घेतले. इथे 1 चमचा मी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते आपण थोडेसे असे रोस्ट करून घ्यायचे आहेत, भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणा टाकून झाल्यानंतर ह्यामध्येच आपण टाकणार आहोत 1 चमचा चणा, ह्याची उडदाची डाळ, कच्चीच उडदाची डाळ घेतलेली आहे, भिजून वगैरे घेतलेली नाही, डायरेक्टली टाकलेली आहे. चांगली रोस्ट करून घ्यायची आहे, शेंगदाणाबरोबरच भाजून घ्यायची आहे.
आणि ह्यामध्ये मी टाकत आहे काजू. काजू ऑप्शनल आहेत, शेंगदाणेसुद्धा ऑप्शनल आहेत. तुम्ही टाकलात तर खूप छान लागेल चव. ड्रायफ्रूट टाकल्यानंतर खूप छान चव येते. चांगले रोस्ट करून घ्यायचे. गॅसची फ्लेम बारीक करून घ्यायची आहे, कमी करून घ्यायची आहे. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे, हे एखादं मिनटं फक्त परतून घेतलेले आहे, लगेच ते लाल होतात, त्याला टाईम लागत नाही. कढीपत्त्याची पानं 8-9, मिरची तुम्हाला किती तिखट हवे त्याप्रमाणे मी ते 3 मिरच्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत अशा, आणि इथे मोठा कांदा एक टाकलेला आहे. चांगलं परतून घ्यायचे आहे. इथे 2-3 मिनिटांमध्येच कांदा आपला छान नरम झालेला आहे आणि ड्रायफ्रूट टाकल्यामुळे खूप छान असं दिसत पण आहे. ह्यामध्ये आत्ता आपण टाकणार आहोत राई. इथे आपण थोडीशी अशी जागा तयार करून घ्यायची आहे की जिथे तेल असेल तिथे, आणि त्यामध्ये टाकणार आहोत आपण राई छोटा 1 चमचा आणि थोडंसं अगदी हिंग. मिक्स करून घ्यायचे आहे. तोपर्यंत राई म्हणजे कसं होईल, राई तडतडते ह्याच्यामध्ये आपोआपच तडतडणार आहे चांगली. फक्त अगोदर टाकली ना मग करपते आणि मग कडवटपणा येतो उपम्याला, त्यामुळे मी राई नंतर असं कांदा वगैरे नरम झाल्यानंतर मी टाकते. तुम्ही अगोदर टाकली तरी काही हरकत नाही, पण मी अशाच टाकते. आता आपण ह्याच्यामध्ये पाहतो, तुम्हाला इथं तडतडणारा आवाज येतोय राईचा सुद्धा. यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडीशी साखर, अगदी चव येण्यास पुरती. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये आता आपण जे भाजून ठेवलेलं रवा होता तो टाकून घ्यायचा आहे. रवा नेहमी परत आपण त्या जे तूप किंवा तेल काय जे टाकून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये परत असं भाजून घ्यायचं, म्हणजे काय होईल की रवा चांगला, कारण अगोदर आपण हे भाजून ठेवल्यामुळे ते गार झालेला असतो, पण जेव्हा आपण रवा गरम करू आणि एकीकडे उकळतं पाणी टाकू तेव्हा रवा खूप छान फुलतो. त्यामुळे नेहमी रवा म्हणजे जेव्हा आपण पाणी टाकायच्या अगोदर एकदा असं मिक्स करून पूर्ण त्यामध्ये भाजून घेतल्यासारखंच गरम करून घ्यायचं आणि एकीकडे पाणी ओतायचं आहे. इथे पाणी चांगलं उकळले, आपण घेतलेले आहे 2.5 वाटी, ते पाणी ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. पहा गरमच्या गरम मस्त असं, आणि हलवत राहायचं आहे, म्हणजे ह्या गुठल्या होणार नाही. खूप सुंदर वास सुटलेला आहे. पहिले हलवून व्यवस्थित घ्यायचं म्हणजे गुठली होत नाही.
आणि ह्यावर ठेवायचं आहे अगदी 2-3 मिनिटासाठी झाकण. इथे आपले 2-3 मिनिटं झालेले आहेत. आपण झाकण काढून पाहूया. पहा, सर्व पाणी व्यवस्थित सुकले आणि इथे पहा किती उपमा खूप सुंदर असं सुट्ट सुट्ट आणि छान झालंय, ना एकदम कडक ना एकदम मऊ, सुंदर दिसतोय, पण वाससुद्धा खूप सुंदर येतो. प्रमाणात पाणी घेतलं तर तुमचासुद्धा उपमा करायला अजिबात त्रास होणार नाही आणि फुकट जाणार नाही किंवा बिघडणार नाही. तुम्हीसुद्धा पाण्याचं प्रमाण व्यवस्थित घ्या आणि अशा प्रकारे नक्की बनवा. अजून आपण एकदा ह्याच्यावरती 1 मिनिटासाठी वाफ काढून घेणार आहोत झाकण देऊन. आता आपलं 1 मिनिट झालेलं आहे. वाफेवर झाकण काढून घ्यायचं आहे. फार खूप सुंदर दिसतोय. आता ह्यामध्ये मस्त अशी कोथिंबीर पेरून घ्यायची आहे. पहा, खूप सुंदर असं सुट्ट सुट्ट असं उपमा तयार झालेला आहे आपला. गॅस बंद करून घ्यायचा आहे.
तर अशा प्रकारे आपलं तयार झालेलं आहे उपीट किंवा उपमा. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली, आवडली का? आणि नक्की मी जी ट्रिक सांगितलेली आहे, कारण उपमा किंवा उपीट सुट्टं व्हायला आणि व्यवस्थित फुलण्यासाठी जी ट्रिक सांगितली ती नक्की तुम्ही करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.